पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला. या हल्ल्यात 12 निरपराध नागरिकांचा बळी गेला आणि त्याची जबाबदारी the resistance front (TRF) या दहशतवादी संघटनेने घेतली. ही संघटना लष्कर-ए-तैयबाशी संबंधित असून ती जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय आहे. आता अमेरिकेच्या गृह मंत्रालयाने TRF या संघटनेला फॉरेन टेररिस्ट ऑर्गनायझेशन (FTO) आणि स्पेशली डेझिग्नेटेड ग्लोबल टेररिस्ट (SDGT) म्हणून घोषित केलं आहे. या घोषणेमुळे TRFचे आंतरराष्ट्रीय नेटवर्क उघडकीस आले आहे. त्यांच्यावर आर्थिक निर्बंधही लादले जाणार आहेत. भारताच्या परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी अमेरिकेच्या या निर्णयाचे स्वागत करत यामुळे जागतिक पातळीवर दहशतवादाविरोधातील लढ्यास बळ मिळेल असं वक्तव्य केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की दहशतवादी हा संपूर्ण मानवतेसाठी धोका असून अशा संघटनांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. TRF विरुद्ध उचललेले हे पाऊल भारताच्या लढ्याला आंतरराष्ट्रीय पाठबळ देणारे आहे, असेही ते यावेळी म्हणाले आहेत.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक राज्य लोकतंत्रच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.